मागील भागात आपण हर्यंक घराण्याचा अभ्यास केला. या घराण्यातील बिंबिसारने इसवी सन पूर्व पाचशे चव्वेचाळीसपासून ते चारशे ब्याण्णवपर्यंत राज्य केलं. बिंबिसारचा वध करून अजातशत्रूने इसवी सन पूर्व चारशे ब्याण्णव ते चारशे साठपर्यंत राज्य केलं आणि त्यानंतर इसवी सन पूर्व चारशे साठपासून ते चारशे चव्वेचाळीसपर्यंत मगधवर उदयनची सत्ता होती. बिंबिसार आणि अजातशत्रूच्या काळात मगध साम्राज्य प्रचंड वेगाने विस्तारत होतं. अजातशत्रूनंतर उदयन आणि त्याच्या इतर उत्तराधिकाऱ्यांनी तीस वर्षे मगधवर राज्य केलं, पण या काळात काही खास प्रगती झाली नव्हती. उदयनंतर आलेले सर्व सम्राट खूप कमजोर असल्याचे हे परिणाम होते आणि याचाच फायदा घेत शिशुनागने मगध साम्राज्याला ताब्यात घेतलं. शिशुनाग हा मगध साम्राज्यामध्ये अमात्य म्हणून काम करायचा. यानंतर मगधमध्ये आता शिशुनाग घराण्याची सुरुवात होते. शिशुनागने इसवी सन पूर्व चारशे चौदापासून ते इसवी सन पूर्व तीनशे शहाण्णवपर्यंत मगधवर राज्य केलं. आपल्या कार्यकाळात शिशुनागने अवंती महाजनपदाला जिंकून घेतलं. मगधची राजधानी यापूर्वी राजगिरा होती. शिशुनागने अवंती ताब्यात घेतल्यानंतर मगधची राजधानी वैशाली करण्याचा निर्णय घेतला. याच्यानंतर त्याचा मुलगा काला अशोक गादीवर आला. काला अशोकलाच काकावरीनसुद्धा म्हटलं जातं. इसवी सन पूर्व तीनशे शहाण्णवपासून ते तीनशे अडुसष्टपर्यंत यांनी राज्य केलं. याच्या कार्यकाळात त्यांनी दुसरी बौद्ध धर्म परिषद भरवली होती. तर दुसरी बौद्ध धर्म परिषद काला अशोकच्या संरक्षणामध्ये वैशाली या ठिकाणी भरवण्यात आली. याने सुद्धा राजधानीचे ठिकाण बदलले. आता पाटलीपुत्र ही मगध साम्राज्याची नवीन राजधानी बनली. पण काला अशोकचे वंशज हे कर्तृत्वहीन निघाले. महानंदीन हे शिशुनाग घराण्याचे अखेरचे सम्राट ठरले. नकाशामध्ये शिशुनाग घराण्याने मगध साम्राज्याचा कोणत्या पद्धतीने विस्तार केला हे दिसून येईल. आता मगध साम्राज्यामध्ये नवीन घराण्याची सत्ता येते. यामागे शिशुनाग घराण्याचे अखेरचे सम्राट महानंदीन आहेत. महानंदीने एका शूद्र महिलेशी विवाह केला होता आणि त्यापासूनच त्याला एक मुलगा होता. याच मुलाने महानंदींची हत्या केली आणि स्वतः गादीवर बसला. याचं नाव होतं महापद्मानंद आणि अशा प्रकारे महापद्मानंदने मगध साम्राज्यामध्ये नंद घराण्याची सुरुवात केली. याने इसवी सन पूर्व तीनशे सहासष्टपासून ते इसवी सन पूर्व तीनशे एकोणतीसपर्यंत राज्य केलं. महापद्मानंद हा मात्र एक शूर सम्राट होता. त्याने बरेच किताब मिळवले. त्यामध्ये एक होतं एकरथ. क्षत्रिय नसलेल्या एकाने मगध साम्राज्यात ताब्यात घेतलं होतं. उत्तर भारतातील जवळजवळ सर्व क्षत्रिय सम्राटांना महापद्मानंदने पराभूत केलं. यानंतर त्याने सर्व क्षत्रानतक हा किताब मिळवला. याशिवाय त्याला एक छत्रसुद्धा म्हटलं जातं. याचा अर्थ म्हणजे याच्या काळात एक छत्री सत्ता होती. जवळजवळ सर्व शत्रूंना महापद्मानंदने संपवलं होतं. याच्या कार्यकाळात त्यांनी कोशल आणि याचसोबत त्यांनी कलिंगलासुद्धा ताब्यात घेतलं. जेव्हा कलिंगला याने पराभूत केलं तेव्हा विजयी चिन्ह म्हणून त्याने जिनाचे चित्र स्वतःकडे ठेवले.
याचा उल्लेख हातीगुंफेच्या शिलालेखामध्ये सुद्धा करण्यात आलेला आहे. महापद्मानंद यानंतर यांचा मुलगा धनानंद हा गादीवर बसला. धनानंदने इसवी सन पूर्व तीनशे एकोणतीस ते इसवी सन पूर्व तीनशे एकवीसपर्यंत राज्य केलं. महापद्मानंदने साम्राज्याचा विस्तार आणि साम्राज्याचे संरक्षण अत्यंत भक्कम करून ठेवलं होतं. यामुळे धनानंदला कोणतीच अडचण झाली नाही. नंद घराण्याच्या काळातील संपत्तीचा उल्लेख एका तमिळ साहित्यात सुद्धा करण्यात आलेला आहे. नकाशामध्ये नंद घराण्याने मगध साम्राज्याचा केलेला विस्तार दिसून येईल. पण दुर्दैव, धनानंद यापुढे साम्राज्य सांभाळू शकले नाहीत. धनानंद हे नंद घराण्याचे अखेरचे सम्राट ठरले. यांच्या कार्यकाळात साम्राज्य स्थिर होतं, म्हणजे यांच्या काळात कोणताच नवीन भूप्रदेश मगध साम्राज्याचा भाग झाला नव्हता. आणि हाच तो काळ होता जेव्हा अलेक्झांडरने वायव्य भारतामध्ये आक्रमण करण्याचा प्रयत्न सुरू केला होता. आतापर्यंत आपण शिशुनाग घराणे आणि नंद घराण्याबद्दल जाणून घेतलं. I hope हा व्हिडिओ आपल्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल. प्राचीन भारताच्या इतिहासातील अशीच माहिती मिळवण्यासाठी बुक्स तावा प्लेलिस्टला फॉलो करा. Thank you for watching and supporting Books Tawa.